हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुमच्या सगळ्यांना स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त, मजेत आणि आनंदात असाल. मीही मस्त आहे, मजेत आहे, आनंदात आहे. तुम्ही छान कमेंट केलं आहे, छान वाटलं, विचार बदलले. मलाही वाटलं मी पण कुठं चुकते का? प्रत्येकाला वाटते की नाही आपली नाही चुकी, समोरच्या चुके. तसंच मलाही वाटत होतं म्हणजे नाही, मला अजूनही वाटतं. आणि तो काही बदलणार नाही आहे, माझे विचार काही बदलणार नाही आहेत. झालं गेलं विसरून नव्यानं आयुष्य सुरू करायचं. थोडं कठीण जातं विसरण्यासाठी, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. त्यामुळं एकदा प्रयत्न करून बघूया नवीन आयुष्य सुरू करण्याचा. कारण लय विचार केला मी आणि माझा व्हिडिओ बघून मला मम्मीनं फोन केला की तू असं का म्हणली, असं तसं, तिथंच राहणार, इकडे नाही येणार असं. मी जे काय आहे ते खरं कारण सांगून टाकलं की हो, मी तिथे येऊन माझं ह्याच्यापेक्षा बेकार हालत होणार आहे. म्हणजे भावाचं लग्न नाही अजून, त्याच्या लग्नाला अडथळा येणार. जरी झालंच तरी भाऊजाई म्हणणारच ना, नणंद इथेच आहे, अशीच करते, तशीच करते. भले आपण आपल्या मम्मीला काही शिकवू ना शिकवू, बोलणं तर खावंच लागणार आहे. त्यामुळं म्हणलं नाही, मी इथं आहे ते बरं आहे. तिथे जरी आलं तरी मला माझ्या पोरीसाठी काम करावं लागणार आहे. मी इथे करेन, पण मला तिथे येऊन लोकांची नावं ठेवून घ्यायची नाही आहेत ना. म्हणजे ती अशी म्हणायची, तू अशी का बोलते, तशी का बोलते, आमचं एवढं मनाव कशाला घेते. मनाव घेण्यासारखं काहीच ना. म्हणजे आपण इतकं आपल्या त्रासाला कंटाळून जाणार आणि तिथं पण आपल्याला तोच त्रास देणार. इथं एकच व्यक्ती देतो, तिथे सगळे मिळून देणार. म्हणजे थोडासा भाव पण दुरावला जाणार नंतरनं, त्याची बायको आल्यानंतरनं आईवडिलांना पण वाटणार की बस झालं आता असे. म्हणून म्हटलं नको, आपण इथे आहे तेच ठीक आहे. आणि मी ह्याच्या आधी पण सांगितलं आहे, मी काही जरी झालं ना तर तिथे जाऊन राहणं मला पटत नाही. त्यांच्या उरावर जाऊन किंवा बोज बनून नको. आणि आपल्यामुळं त्यांना होणारा त्रास तो तर वेगळाच असतो. त्यापेक्षा जिथं आहे मी तिथं योग्य आहे. थोडे दिवस मला त्रास होईल, थोडं हँडल करायला लागेल मला सगळ्या गोष्टी, पण सवय होईल हळूहळू. पण तिथे जाऊन कोणावर डिपेंड नाही व्हायचं मला. एकटी असते तर हमखास तिथे जाऊन राहिले असते, हक्कानं राहिले असते, हक्कानं सगळ्या गोष्टी केल्या असत्या. पण आता माझा जास्त हक्क नाही आहे आणि मला जबाबदारी पण आहे. आणि माझी जबाबदारी मी ऑलरेडी त्यांच्यावर एक जबाबदारी, आणि माझी जबाबदारी मी झटकून त्यांच्यावर नको, <laughs> नाही पटलं मला. मग तिला आपलं मी सरळ सांगून टाकलं. पण ती थोडीशी नाराज झाली. तिने नंतर मला फोन बिन नाही केला, अजून पण नाही केला. पप्पाचा आला होता एकदा, पण तिनं नाही केला फोन मला. माझ्या बोलण्याचं तिला वाईट वाटलं असेल. साहजिक आहे, जशी मी पण आई आहे, मला पण जशी माझ्या मुलीची काळजी आहे तशी पण तिला पण माझी असणार आहे. पण मी तिला सांगितलं की तू नको माझी काळजी करू. मी <laughs> असं काही
का बोलू?
वाईट विचार करणार म्हणजे वाईट निर्णय घेणार नाही आहे, कारण माझ्या माघारी तिचं अवघड होईल ना. तर नाही मी तो विचार करत. केला तरी पण एवढं धाडस नाही होणार माझं, खरं सांगते. आधी केलं होतं एवढं मोठं धाडस, पण आता नाही होणार. तिच्याकडे बघितल्यानंतर मला तो विचार पण नाही करत. छान कमेंट, म्हणजे कमेंटनं मला लय भारी वाटलं की म्हणजे माझ्या घरच्यांनी, मी स्वतः खरं सांगते, माझ्या घरच्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घरी कळल्या ना, सरळ नातं तोडायचा निर्णय घेतलेला. पण तुम्ही मला सांग, एक चान्स दे, माणूस सुधारतो, असा होतो तसा होतो, असे माझे घरचे मला कधीच नाही म्हणले. मी खोटं नाही सांगत तुम्हाला. ते सरळ म्हणले की सोडून दे, असं कर तसं कर. पण ते नाही म्हणले की घे एकदा असे सुधरू दे असं, जे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं. मग मला वाटलं की अरे हा पण ऑप्शन आहे की त्यांना पण जर संसार वाचणार असेल तर तो ऑप्शन एकदा आजमावून बघूया ना. तर प्रत्येक वेळेस निघून जाणं आणि सेपरेट जाऊन राहणं ह्यानेच आयुष्य सुधारणार नाही. फोन नको हलवू ना. पण घरचे मला नाही म्हणले की चान्स दिला कसा की इथून पुढे जर काय झालं तर तुम्ही आमच्या दारात येच नाही, आम्ही तुमच्या दारात येच नाही, हे सगळं झालं. डायरेक्ट टोकाचा निर्णय. मग टोकाचा निर्णय घेतल्यानंतर समोरच्याला वाटतं की ह्यांना नकोच आहे, हे नातंच नको आहे असं वाटतं. त्यापेक्षा मग कधी ना कधी तुटणार आहे तर आताच तोडून टाकलेलं बरं, हे मला पण वाटलं होतं. मग त्यांना वाटणार का नाही, असं झालं. मग तुम्ही छान कमेंट केला त्या बरं, मला तरी पटलं की खरंच बाबा असं केल्यानंतर जर वाचत असेल तर एकदा प्रयत्न करायला काय हरकत आहे, करून तर बघू, वाचलं तर वाचलं. जोडणारा दुवा कुठून पण येतो म्हणते ना, तसंच काहीतरी. जाऊ द्या चला. काल ब्लॉग नव्हता आला त्यासाठी सॉरी. उद्या बघणारच आहात तुम्ही ब्लॉग, आणि परवा ट्राय करेन की होम टूरचा करण्याचा. काय बोलू, मला खरंच नाही समजत काय बोलायचं ते. Bye bye. व्हिडिओ एंड करते मी. तर माझं जर बाण जर फुटला तर तुम्हाला नाही आवडत बघायला, त्यापेक्षा आपलं व्हिडिओज बंद केलेला बरा. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.
चला बाय बाय.
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. चलो
उद्या भेटू नवीन उद्यामध्ये. माझ्या जोडी वाचणार उद्या.
हां, चॅनल सोनूचंच आहे. या चॅनलचं नाव होतं सोनूच्या गमती जमती, पण आता मी चॅनलचं नाव चेंज करून माझं नाव ठेवलं आहे.
मी मी पप्पाचा फोन फुटला होता, केला होता उद्या नवीन घेतलाय ते.
कारण काय होतं जर हिचं नाव दिलं तर ना मग कमेंट वगैरे बंद होतात व्हिडिओच्या, मग कमेंट करता येत नाही.
मी पैसे.
जाऊ दे, तुम्ही म्हणता की विषय काय आहे, बोलतेस काय, तुम्हाला बोर होतं, पण असा बोलता बोलता विषय निघतो म्हणूनसाठी ते होतं. आता बघा एका विषयावरनं एवढा 1 मिनटं वाढला तुमचा. जाऊ दे, तर चला बाय बाय. असं काही नसतं की थंबनेल एक आणि व्हिडिओ एक. आपण व्हिडिओमध्ये एक जरी शब्द असा बोललो ना, आता मी बोलले की आपलेच दादा आपलेच ओठ, तर तोच थंबनेल लावणार ना मी. एक शब्द बोलल्यास तर तोच थंबनेल किंवा टायटल असणार आहे. आणि तो व्हिडिओ पूर्ण बघा ना, त्यात मी कुठे काहीतरी ते बोलले असेल, उगाच येड नाही लागलेलं की ते मला थंबनेल वगैरे टायटल द्यायला. तुम्ही अर्धा बघता व्हिडिओ आणि त्याच्यावरनं म्हणता की अरे व्हिडिओ एक थंबनेल एक लावला, असं नसतं. पूर्ण बघा. नावं ठेवायच्या आधी ते नावं ठेवण्याच्या हे जे आहे का ते नाही. एका मिनिटाचा व्हिडिओ बघायचा, एका मिनिटामध्ये जर तुम्हाला ते नाही ऐकायला आलं, नाही दिसलं, कमेंट ठोकून मोकळे. जाऊ दे, चला. बोलणाऱ्याच्या तोंडाला हात नाही लावू शकत आपण <laughs> सगळेच. बाय.